शिवार फूड चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकल्यानंतर माझ्याकडचे पूर्वी कस्टमर म्हणजे फक्त MIDC पुरता, बजाजनगर पुरता, पंढरपूर पुरता, रांजणगाव वगैरे लिमिटेड फक्त लोकांमध्ये. रांजणगावमधला माणूस जेवण करून गेला, त्यांना सांगितलं याला नाही बुवा जेवण चांगलं आहे, तेवढेच लोक यायचे माझ्याकडे जेवायला. आता कसं तुमच्या माध्यमातून ज्यावेळेस गेल्या वर्षी माझा व्हिडिओ प्रसारित केला तुम्ही आणि त्याच्यापासून लोकांनी जे पाहिला त्याचा प्रसिद्ध असं म्हणून मला आता लोकांकडून जास्त माझ्याकडे मागणी आहे आता.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील बजाजनगरात जर तुम्हाला फॅमिलीसह जेवणासाठी जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात बेस्ट हॉटेल आहे हॉटेल जगदंबा. मित्रांनो, मी आता हॉटेल जगदंबामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी फॅमिलीसह जेवणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. आपल्यासोबत या ताई आहेत आणि हॉटेल मालकसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की या हॉटेलमधलं वैशिष्ट्य काय आहे आणि या ताई यापूर्वी कुठल्या हॉटेलमध्ये गेल्या होतात आणि त्यांना तिथली टेस्ट आणि या इथल्या हॉटेलमध्ये त्यांचा येण्याचा जो अनुभव आहे तो कसा आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
माझं नाव चंद्रशेखर सुधाकर काळम पाटील, हॉटेल जगदंबा, MIDC Waluj, Chhatrapati Sambhajinagar. यांनी मला बरेच वेळेस, मला 2-3 वेळेस फोन केला, त्यांना ॲड्रेस माहीत नव्हता, पण आपल्या शिवार चॅनलच्या माध्यमातून त्यांनी व्हिडिओ पाहिला होता आणि त्याच्यावरून माझा नंबर घेऊन मला त्यांनी फोन केला होता. मग त्यांना ते ॲड्रेस सांगितल्यानंतर ते आज त्यांचं येणं झालं इथे या ठिकाणी. माझ्या हॉटेलमध्ये इथं मी घरगुती पद्धतीनं बनवतो. मग जेवण सगळं घरगुती पद्धतीनं, भाजीमध्ये ग्रेव्हीचा वापर करत नाही, सूपमध्येच भाजी बनवतो. जसं आपण घरी बनवतो त्या टाईपमध्ये इथं पण बनवतो. मसाले सगळे घरचे बनवलेले मसाले आहेत, त्यामुळे लोकांना त्रास होत नाही. विशेष म्हणजे माझ्याकडे मटण माणसं खात्रीने खायला येतात, कारण की स्वतः मी जाऊन परचेस करतो. मला हे बकरं पाहिजे आणि तेच त्याच्यातलंच घेऊन येतो, हे चिकन द्यायचं तीच मी घेऊन येतो. त्यामुळे खरेदी मी स्वतः करत असल्यामुळे मी ग्राहकांना छाती ठोकपणे मी त्यांना खाऊ घालू शकतो की चांगलं आहे बाबा, ते खा तुम्ही, हे नाही हे खा तुम्ही, तुम्ही मटण खाणार आहेत ना, माझ्याकडचं मटण खा, तुम्हाला नक्की आवडेल, असं मी त्यांना हे करतो.
ताई, आपण कुठून आलात? आपलं नाव सांगा.
मी जिजा बर्डे, MIDC Vitawa.
तुम्ही इथे पहिल्यांदाच आला?
हो, पहिल्यांदा सर.
तुम्हाला काय इथे येण्याची काय इच्छा निर्माण झाली?
आता इथं कसं आहे माहिती आहे ना, MIDC म्हटल्याच्या नंतर घरचा स्वयंपाक हा तुरळक ठिकाणी भेटतो, हे तर आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे. कारण घरची चवची घरची चव राहते. कारण मी बऱ्याचशा यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ पाहिले ना, त्याची खासियत म्हणूनच मी आले इथं.
आता यूट्यूबवर व्हिडिओ बघून तुम्हाला कसं काय वाटलं की इथे जायलाच पाहिजे आपण?
जो माणूस एवढं बिनधास्तपणे बोलू शकतो ना, का मी माझ्या स्वतःच्या याच्यावर छाती ठोकून सांगतोय का मटणाची पद्धत आपण जे वेगवेगळ्या टेस्ट आता घेतो प्रत्येक हॉटेलला एकच टेस्ट राहत नाही ना. आणि मटण पण आपण खात्रीशीर जिथं योग्य ठिकाणी तिथंच जातो ना, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी टेस्ट राहते, ज्याच्यात जास्त गिरवीचं प्रमाण जास्त राहतं ना. मग आता इथली टेस्ट पाहिजे ना. <laughs>
आता तुम्ही कोण कोण आला इथे सोबत घेऊन?
माझे मिस्टर आहे, माझे दोन मुलं आहे, बहीण आहे आणि बहिणीचा मुलगा आहे.
आपल्याकडे कुठल्या प्रकारच्या थाळ्या आहेत आणि त्याच्या काय किमती आहेत?
आपल्याकडे साधी मटण थाळी आहे, ज्याची किंमत 230 रुपये आहे. त्यामध्ये मटण रश्श्यामध्ये एक पाच पाच पीस येतात, भाकरी येतात 2 आणि राईस येतो. मटण स्पेशल थाळी आहे, त्याच्यामध्ये 270 रुपयाला ती थाळी आहे. त्यामध्ये मटण फ्राय येतं, मटण बॉईल अंडं येतं, रश्श्यामध्ये पीस येतात, 2 पीस येतात, अनलिमिटेड भाकरी येत त्याला, अनलिमिटेड रस्सा आहे, राईस पण तुम्ही खाताल तेवढा आहे.
एक माणसाला शेअरिंग केल्यानंतर मग ते नाही, त्याचे रेट वेगळे लागतात. एक माणसाला ती रेट आहे. आणि मोठं मटण जम्बो थाळी आहे. तुम्ही जर 5 लोक आहेत, 6 लोक आहेत, तर तुम्हाला जर जम्बो थाळी खायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मटण खरडा मिळतो, काळ्या मसाल्यातलं मटण फ्राय मिळतं, मटण रशामध्ये मिळतं, आणि राईस मिळतो, साधा राईस मिळतो, बॉईल मिळतात, सूप मिळतं आणि अनलिमिटेड भाकरी आणि साधा राईस मिळतो आणि रस्सा मिळतो. साधारणतः माझा आज 35 ते 40 किलोच्या दरम्यान आज जवळजवळ 38 किलो मटण आणलेलं आहे. 38 किलो मटण आहे आणि जवळजवळ 22 किलो चिकन आणलेलं आहे. तर आता संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सगळं संपून जात आहे.
तर फॅमिलीचा आता चांगला प्रतिसाद मिळतो आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेत काय फरक आहे फॅमिलीच्या बाबतीत?
नाही, शिवार फूड चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकल्यानंतर माझ्याकडचे पूर्वी कस्टमर म्हणजे फक्त MIDC पुरता, बजाजनगर पुरता, पंढरपूर पुरता, रांजणगाव वगैरे लिमिटेड फक्त लोकांमध्ये त्यांना रांजणगावमधला माणूस जेवण करून गेला, त्यांना सांगितलं याला नाही बुवा जेवण चांगलं आहे, तेवढेच लोकं यायचे माझ्याकडे जेवायला. आता कसं तुमच्या माध्यमातून ज्यावेळेस गेल्या वर्षी माझा व्हिडिओ प्रसारित केला तुम्ही आणि त्याच्यापासून लोकांनी जे पाहिला त्याचा प्रसिद्ध म्हणून मला आता लोकांकडून जास्त माझ्याकडे मागणी आहे. आता
आपल्या हॉटेलचा पत्ता, वेळ आणि मोबाईल नंबर.
माझ्या हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल जगदंबा, तिरुपती हॉस्पिटलसमोर, C 278, Mahavir Chowk, MIDC Waluj, Chhatrapati Sambhajinagar. Mobile number 9921310057.
तर तुम्ही सुद्धा या हॉटेलमध्ये एकदा जेवण करण्यासाठी जरूर या. या ठिकाणी फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे. फॅमिलीसह तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं, घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. अनेक जे ग्रामीण भागातील महिला आहेत त्यासुद्धा या ठिकाणी जेवण करण्यासाठी येतात. म्हणजे फॅमिलीला घेऊन इथे जर आलात तर तुमच्या एक मनाची शांतता मिळते आणि तुम्हाला एक आनंद मिळतो जेवणाचा बाहेर. तर तुम्ही या ठिकाणी एकदा या. समोर पत्ता आणि मोबाईल नंबर दिला आहे. धन्यवाद.